क्वालिटी इचलकरंजीमध्ये प्रथमच. छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय, कोरोची. महाराष्ट्र शासन व बार काउन्सिल ऑफ इंडिया, दिल्ली मान्यताप्राप्त. प्रशस्त मूट कोर्ट, विद्यार्थी सहाय्यक केंद्र, मोफत कायदेशीर सहाय्यक केंद्र, लॉ कॉलेज आता आपल्या शहरात. इचलकरंजी परिसरात पहिल्यांदाच विधी शिक्षणाची सुवर्ण संधी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने सुसज्ज आणि दर्जेदार विधी महाविद्यालय आता कोरोची येथे सुरू होत आहे. कायदा व बीसीआय मान्यताप्राप्त महाविद्यालय, अनुभवी व कायदेतज्ञ प्राध्यापक, मूट कोर्ट, मॉक ट्रायल्स व न्यायालयीन प्रत्यक्ष अनुभव, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व इंटर्नशिप संधी, मोफत कायदेविषयक मार्गदर्शन केंद्र, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष उपक्रम. कायद्याचे शिक्षण आता सर्वांसाठी. 12वी नंतर थेट 5 वर्षांचा कोर्स BA LLB. कोणत्याही शाखेतील पदवीधरांना 3 वर्षांचा कोर्स LLB. कोणत्याही वयात कधीही कायद्याचे पदवीधर होता येते. बन प्रवेश सुरू, आजच नाव नोंदवा. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय, कोरोची, ता. हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, इचलकरंजीपासून अवघ्या काही मिनिटांवर. संपर्क: 9960802318, 992283687, 44948306654, 492102316. कायदा शिकून समाजसेवा करा. यशस्वी भविष्याची वाट येथेच सुरू.
गवळी समाजाच्या उन्नतीसाठी सर्वतोपरी सहकार्य करू नाम. आदितीताई तटकरे. कबनूरमध्ये श्रीकृष्ण सांस्कृतिक भवनचा पायाभरणी समारंभ संपन्न. कबनूर महाराष्ट्रीय यादव चॅरिटी ट्रस्ट मुंबई शाखा इचलकरंजीच्या श्रीकृष्ण सांस्कृतिक भवनचा पायाभरणी सोहळा महाराष्ट्राच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे, ट्रस्टचे अध्यक्ष अजय बिरवटकर, आमदार राहुल आवाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. समाजाची सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक वाटचाल होणे गरजेचे आहे. गवळी समाज नेहमीच आधुनिकतेची कास धरून वाटचाल करत आहे. कबनूरमध्ये समाजाची भव्य इमारत होत असून ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. या इमारतीमध्ये सर्व समाजाच्या महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी, उद्योग उभारण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करू, असे प्रतिपादन नामदार आदिती तटकरे यांनी रामरत्न मंगल कार्यालयात झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले. यावेळी बोलताना आमदार राहुल आवाडे म्हणाले, इचलकरंजी गवळी समाजाचे नेहमीच योगदान लाभले असून समाजासाठी शासकीय मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिली. ट्रस्टचे अध्यक्ष अजय बिरवटकर म्हणाले, इचलकरंजी नगरीत आसपासच्या खेड्यापाड्यातून गवळी समाज आलेला असून त्यांची प्रगती नक्कीच उल्लेखनीय आहे. गवळी समाजातील एक महिला राज्याची कमान सांभाळत असून त्याचा समाजाला अभिमान वाटतो. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व भगवान श्रीकृष्णाच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली.
यानंतर शिष्यवृत्ती परीक्षेत राज्यात प्रथम क्रमांक मिळवलेल्या ईश्वरी कोटकर तसेच वेदांत डाकरे यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील, कोजिमाशी पतपेढी संचालक विठ्ठल लटके, कोल्हापूर जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य संदीप वरंडेकर, केडीसीसी संचालक स्मिता गवळी, सरचिटणीस उदय पाटील, सहचिटणीस प्रकाश गवळी, खजिनदार मिलिंद दर्गे, अशोक बाबूराव दाते, चंद्रकांत चिले, नितीन ठसाळे, प्रकाश रिकामे, अविनाश कांबळे, प्रसाद रिकामे, प्रदीप धुमाळ, बाबाजी रिकामे, श्री बापूसाहेब ज्ञानदेव चिले, इचलकरंजी कार्याध्यक्ष बाबूराव डाकरे, सरपंच सुलोचना कट्टी, उपसरपंच सुधीर लिगाडे यांसह पदाधिकारी, समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.